अध्यक्ष महोदय मंत्री महोदयाने उत्तर आता द्राक्ष साहेब माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये वीस हजार चारशे हेक्टर द्राक्ष आहेत आणि तुम्ही आम्हाला बोलू आज तुमच्या जिल्ह्यात नाही द्राक्ष पवार साहेब द्राक्ष आमच्या जिल्ह्यात आहे मंत्री महोदयात तुम्ही बोलोगत येत नाश्न म्हणजे तुम्ही मनमानी कारभार करता का सत्तापक्ष आहे म्हणून प्रश्न हा आज अध्यक्ष महोदय चारशे हेक्टर द्राक्षे माझ्या सोलापूर जिल्ह्यात आहेत माझ्या मतदारसंघात मानेगाव असेल पंढरपूर तालुक्यातलं काशेगाव असेल स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं द्राक्षामध्ये सगळ्यात चांगलं त्या ठिकाणी आमच्या द्राक्षेच हब म्हणून आणि मग आमच्या इथल्या परिस्थिती अशी आहे की मंत्री महोदयांना मंत्री महोदय आपणच उत्तरात दिलंय माहे मे मध्ये राज्यातील शेती पिकाच्या एकूण नुकसानी बाधित शेतकरी मे दोन हजार तेवीसला चौदा हजार तीनशे एक्क्याऐंशी आणि मे दोन हजार चोवीस ला सदोतीस हजार आठशे चोपन्न परंतु द्राक्षाची परिस्थिती फक्त काय तर सोलापूर जिल्ह्यात सातशेत सात हेक्टर आणि मे दोन हजार चोवीस ला तेहतीस हेक्टर आज मग आमचं क्षेत्र वीस हजार चारशे हेक्टर आणि आमचं बा नुकसान भरपाई किती हेक्टरला मिळाली तेहतीस हेक्टरला मग हे नेमकं कुठले निकष लावलेत नेमकं काय आहे का आज आमच्या द्राक्ष बागात इतक्या अडचणीत आहेत मागच्या दोन्ही अधिवेशनात आम्ही हा विषय मांडलाय एक एकर एक बाग लावायची म्हणलं तर सहा ते आठ लाख रुपये कर्ज येतो आणि त्याला कर्ज काढावं लागतं आणि ते कर्जाच्या खाईत आहेत आज आत्महत्या करायची वेळ आली आहे द्राक्षवाले एवढी अवस्था बेकार नाही आज पाऊस बघतोय आपण मे मध्ये पडतोय आवळी पडतोय कधी पण पडतोय आणि मग आज मार्केटिंगला द्राक्ष जात नाही बेदाची अवस्था अशी आहे आणि मग या शेतकऱ्यासाठी आपण नेमकं करणार काय आणि आपण सांगताय उत्तरात छत्तीस हजार रुपये आपण तीन हेक्टर पर्यंत दिले पण किती लोकांना दिले वीस हजार हेक्टर द्राक्ष आहेत आमच्यात आणि तेहतीस हेक्टरला आपण देत आहे का तर ह्या इन्शुरन्स कंपन्याला सरकार का पाठीशी घालतोय ह्यांच्याशी काय बांधे आहेत आपले कशासाठी आपण त्याला एवढं पाठीशी घालतोय कारण तेहतीस हेक्टरला फक्त त्या ठिकाणी जर योजना मिळत असेल तर ह्याचा अर्थ काय घ्यायचा आणि मग आमच्या नेमकी मदत कधी मिळणार उत्तर दे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ही जी नुकसान भरपाई दिली जाते ती अवकाळी पावसामुळे दिली जाते अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिली जाते त्यामुळे अवकाळी पावसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं ज्यांनी ज्यांनी अर्ज केलाय त्यांचे पंचनामे केलेत त्यांनी सांगितलं असून तेवढी भरपाई ज्या जे जे शासनाकडे आकडा उपलब्ध आहेत त्या जर शेतकऱ्यांनी अर्जच केले नसतील जर नुकसान भरपाई होऊन तर ते कसं आपण कंपनी धरणार त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले त्या शेतकऱ्यांना के आपण नुकसान भरपाई दिलेली आहे किंवा कंपनीला आपण द्यायला सांगितली आहे आणि जर सन्मान्य सदस्यांनी असं मला निदर्शन जाणून दिलं की अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेले पण त्यांना नुकसान भरपाई मिळाली तर त्यावर वेगळा तोडगा काढता येईल अध्यक्ष महोदय त्यामुळे लागवडीखाली खाली किती क्षेत्र आहे हे महत्वाचं नाही नुकसान अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसानाचं क्षेत्र महत्वाचं आहे चला लक्षवेधी क्रमांक पाच ही पुढे ढकलण्यात आलेली आहे लक्षवेधी क्रमांक सहा लक्षवेधी क्रमांक पाच ही नियमित बैठकीत घेण्यात येईल हे बघा हे बघा हे बघा पाटील साहेब पाटील साहेब हे बघा पाटील साहेब हे बघा नाही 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 असं चालणार नाही असं चालणार नाही असं चालणार नाही नाही लक्षवेधी क्रमांक सहा लक्षवेधी क्रमांक सहा कोण आहेत अध्यक्ष महोदय अहो तुम्ही आता प्रश्न विचारला प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं ऐका तुम्ही ऐकूनच यायला तयार नाही त्याला काही बोलता येणार नाही तुम्ही हे बघा पाटील साहेब तुम्ही ऐकून घेणारच नसाल हे बघा तुम्ही ऐकून घेणार नसाल तर त्याला काही इलाज नाही हे बघा तुम्ही प्रश्न विचारला तुम्ही प्रश्न त्यांना उत्तर दिलं हा हा प्रश्न वीस हजार हेक्टरला त्या ठिकाणी आमच्या इथं नोंद आहे आज आमच्या द्राक्षे आणि तेहतीस हेक्टरला फक्त त्या ठिकाणी आम्हाला नुकसान भरपाई मिळाली आहे उर्वरित ज्या लोकांचे पंचनामे झालेत परंतु त्याला नुकसान भरपाई मिळाली नाही अशांना तुम्ही त्या ठिकाणी देणार का आणि तेहतीस हेक्टर आज आमच्याकडे एवढी त्याच्यासाठी लोक दारात बसतायत उपोषण करतायत सोलापूरचे एक्क्याऐंशी कोटी रुपये आज कलेक्टर साहेबांनी बोलल्यानंतर त्यांनी सांगतात सरकारचा एकशे चाळीस कोटीचा हप्ता द्यायचा राहिलाय त्यामुळे इन्शुरन्स कंपनी देत नाही आज आमचं म्हणणं आहे ज्या वीस हजार हेक्टर शेतकऱ्यापैकी तेहतीस हेक्टरला मिळालंय उर्वरित जे बाधित आहेत त्यांना सरकार त्या ठिकाणी मदत देणार का शंभर टक्के शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल जर त्या शेतकऱ्यांचे अर्ज असतील नियमाप्रमाणे तर ते त्यांना नुकसान भरपाई शंभर टक्के दिली जाईल आणि उत्तर घ्या ना उत्तर घ्या ना हो अभिजीजी उत्तर हो ना मग अरे दिल मी दिले जाई सांगितलं ना मग अरे हो मी दिले बघा मी अर्ज तर केला पाहिजे अरे शेतकऱ्यांनी कमीत कमी के नुकसान झालंय माझं हे तर सांगितलं पाहिजे असं नाही करता त्याला प्रोसेस आहे हे बघा बग... त्याला प्रोसेस आहे तुम्ही सांगतच कसं चालेल त्याला प्रोसेस आहे अर्ज करावा लागतो नुकसान भरपाई झाली की नाही पंचनामे करतात अधिकारी शेतकरी पंचनामे करतात कृषी पंचनामे करतो आता हे बघा हे बघा मंत्री मोदया मंत्री सविस्तर उत्तर दिलेलं आहे आणि मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की त्यांना उर्वरित शेतकऱ्यांना मदत मिळेल त्यांनी अर्ज करावा हे मान्य मंत्री मोदयांनी सांगितलेलं आहे चला लक्षवेधी क्रमांक सहा आहेत का लक्षवेधी क्रमांक सहा पुकारा आपण पुकारा आपण हो अभिजित पाटील अभिजित पाटील अभिजित पाटील अभिजित पाटील पाटलांच्या बरोबर बैठक केली तुम्हाला दोघांना बोलवतो अरे प्रश्न तेवढाच आहे ज्या ज्या लोकांनी इन्फॉर्मेशन मिळाली असेल आणि ज्यांना नुकसान भरपाई मिळाली नसेल मंत्री दे, दे महोदय हे देण्याची मंत्री महोदय सन्मान्य सदस्यांना तुम्ही बैठकीला बोलवा आणि त्यांचं जे काही नुकसान आहे शेतकऱ्यांचं एकदा तपासून ते त्यांचे सांगत आहेत त्यांना मदत मिळाली पाहिजे त्यांचं बरोबर आहे आपण त्यांना बैठकीला बोलवा आताला लक्षवेधी क्रमांक सहा गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्वाट सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टेअर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेराईट दोन्ही अटॅली बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवार कंपनीचे स्टील पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा खुटी उंची सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी ठाकरे रोड पंढरपूर